चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटीच्या या युट्यूब चॅनलवर मी अक्षय जाधव सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. So first of all, very good morning to all of you. Audio video clear आहे का एकदा सर्वांनी कन्फर्मेशन द्या. लगेच आपण या सेशनला सुरुवात करूयात. सो काही दिवसांपूर्वी पेपरमध्ये ॲड आली होती लास्ट वीकमध्ये पुणे महानगरपालिकेच्या भरतीबद्दल आणि त्यांनी क्लिअरली सांगितलं होतं की सोळा तारखेपासून फॉर्म फिलिंग जे आहे हे सुरू होईल आणि बाकी ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे डिटेल तीही सोळा तारखेला मिळेल. सो त्याच पद्धतीने काल रात्रीच आपल्याला ही जी जाहिरात आहे, सविस्तर जाहिरात मिळाली होती, जी टेलिग्राम ग्रुपवर पण आपण शेअर केलेली होती लेट नाईट, आणि त्याबद्दलच आपण या आजच्या सेशनमध्ये बोलणार आहोत. सो आजच्या या सेशनमध्ये जे जाहिरातीमध्ये आहे ते तर बोलणारच आहोत आपण, जसे की शैक्षणिक अर्हता काय आहे, महत्वाच्या तारखा कुठल्या असतील, परीक्षा पद्धत कशी आहे, अभ्यासक्रम दिलेला नाही, सो त्याबद्दल आपण एक एक्स्ट्रा पॉईंट आपण डिस्कस करणार आहोत. आणि त्यासोबतच एक ॲडिशनल पॉईंट तुम्हाला सांगायचा आहे की ज्या जागा तिथे दिसत आहेत आपल्याला जाहिरातीमध्ये ज्या जागा दिसत आहेत त्यामध्ये जे सर्वसाधारण जागा असतात जनरलमध्ये ज्या येतात काय काय मेल कॅन्डिडेटसाठी, त्याच्यामध्ये आणखी काय ऍड होऊ शकतात त्याबद्दल पण आपण बोलणार आहोत आणि त्याचे प्रूफ सुद्धा बोलणार आहोत. सो लास्ट पर्यंत हा सेशन जो आहे हे बघायला विसरू नका, ठीक आहे. जेडपीचे रिझल्टची प्रोसेस सुरू झालेली ऑलरेडी सांगितलेलं आहे, तर या आठवड्याभरात कधीही ती प्रोसेस जी आहे म्हणजे रिझल्ट जे आहेत, मेरिट लिस्ट जे आहे हे कधीही डिक्लेअर हो होऊ शकते आणि कशा पद्धतीचं रिझल्ट डिक्लेअर करता I B P S तेही मी तुम्हाला या सेशनमध्ये शो करणार आहे, जे तुम्हाला जेडपी साठी सुद्धा उपयोगी, म्हणजे जेडपीचे रिझल्ट पण त्या पद्धतीनेच येतील. सो अशा पद्धतीची ही जाहिरात जी आहे ही पूर्णपणे आता इथं तुम्हाला बघायला मिळत आहे की ही जाहीर झालेली आहे कुठल्या वेबसाईटवर, तर ह्या वेबसाईटवर P M C W W W dot P M C dot G O U dot in या याच्यावर तुम्हाला रिक्रुटमेंट या टॅबमध्ये जायचं आहे. कंटिन्युअसली जर बघितलं आपण तर दोन हजार बावीस ला पण एक ऍड आलेली होती, दोन हजार तेवीस मध्ये पण ऍड आलेले आहेत आणि दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा. सो दोन हजार चोवीस हे तुम्हाला आता तिथे दिसेल, आतापर्यंत हे मागचे दिसत होते, आता नवीन तुम्हाला टॅब दोन हजार चोवीस चा त्या वेबसाईटवर, कुठल्या वेबसाईटवर, या वेबसाईट ह्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला तिथं बघायला मिळेल. त्यानंतर जे तारखा आहेत महत्वाच्या, तर त्यामध्ये बघितलं आपण तर सोळा तारखेला म्हणजे आजपासून हे फॉर्म सुरू होणार आहेत. त्यामध्ये जर बघितलं आपण तर अंतिम तारीख त्यांनी जी दिलेली आहे ती पाच फेब्रुवारी दिलेली आहे आणि ऑनलाईन परीक्षा सुद्धा तुम्हाला जे म्हणजे जे काय फीज असते ते भरण्याची मुदत सुद्धा तुम्हाला आजपासून पाच तारखेपर्यंतच असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचदा तुमचं लास्ट डेट पर्यंत येऊस्तोपर्यंत तुम्ही फॉर्मच भरलेला नसतो, तर तसं करू नका. आता एक दोन तीन दिवस आपल्या याच्यामध्ये लगेच एक फॉर्म कसा भरावा आज किंवा उद्यापर्यंत व्हिडिओ तो व्यवस्थित बघा, डॉक्युमेंट सगळे कलेक्ट करा, जे काही इन्फॉर्मेशन आहे ती व्यवस्थित लवकरात लवकर भरून टाका, शेवटपर्यंत थांबू नका, ठीक आहे. त्यानंतर इथं जर बघितलं तर प्रवेशपत्र जे आहे हे परीक्षेच्या सात दिवस सात दिवस आधी तुम्हाला येणार आहे आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांक त्यांनी अजून दिलेला नाही. सो ही डेट पण टेंटेटिव्ह डेट पण काय असते, लास्ट टाइमचा लास्ट टाइमचा रेफरन्स घेऊन, लास्ट जी रिक्रुटमेंट होती लास्ट जी रिक्रुटमेंट होती त्याचा रेफरन्स घेऊन एक टेंटेटिव्ह डेट काय असू शकते हेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, ठीक आहे.
हा येस, I B P एसच्या स्टँडर्ड फॉर्म मध्ये होणार आहे का, तसा झाला पाहिजे, तसा स्टँडर्ड फॉर्मॅटमध्येच रिझल्ट जो आहे झेडपीचा हा डिक्लेअर झाला पाहिजे. आता इथं जर बघितलं आपण तर बघा हे तुम्हाला जवळपास इथं टोटल जे आहे ते एकशे तेरा जागा आहेत. बट याचं जर डिस्ट्रीब्युशन बघितलं आपण तर अराखीव म्हणजे अनरिझर्व टोटल तीस जागा आहेत तुमच्या, ईडब्ल्यू एस साठी पंधरा जागा आहेत, त्यानंतर ओबीसी साठी पंचवीस जागा आहेत आणि त्यानंतर मग एस सी असेल, एस टी असेल अठरा चौदा, तुमचं विजा अ असेल, बजा असेल म्हणजे N T B, N T C असेल, एन टी डी असेल आणि एस बी सी असेल. सो अशा पद्धतीने ह्या जागा बघायला मिळत आहे. आता महत्वाचा पॉईंट ह्या ऍड मध्ये असा आहे की जर तुम्ही अराखीव मध्ये गेला तर इथं इतर म्हणजे समांतर आरक्षण व्यतिरिक्त तुम्हाला ओपन, प्युअरली ओपनच्या ज्या जागा आहेत त्या किती बघायला मिळत आहेत, तिथं दहा जागा बघायला मिळत आहेत. महिला जे बघायला मिळत आहेत या नऊ जागा मिळत आहेत. जे सर्वसाधारण बऱ्यापैकी सगळीकडे जे रिझर्वेशन असतं तर त्यामध्ये हे दहा आणि नऊ जागा बघायला मिळत आहेत. आता एक्स्ट्रा जागा कुठे गेल्या मग, तर एक्स्ट्रा जागा जर तुम्ही इथं बघितलं तर माजी सैनिक हे एक नवीन असेल इथं पॉईंट जो बऱ्यापैकी म्युनिसिपल कॉर्पोरेशन मध्ये असतोच. त्यानंतर अंशकालीन हे एक तुम्हाला दिसत आहे. बाकी खेळाडू असतात आपलं बऱ्यापैकी सगळीकडे, प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त अशा पद्धतीनं तुम्हाला ह्या जागा मिळायला जागा बघायला मिळत आहेत. मग आता या फक्त दहाच जागा आहेत का कॉम्पिटिशन मध्ये, याचं उत्तर मी तुम्हाला शेवटी प्रूफ दाखवेन की फक्त दहाच जागा आहेत का, याच्यामध्ये काय ऍड होतील का, ठीक आहे, तर ऍड होतील तर त्या कुठल्या होतील हेही सांगणार आहे. सेम तसंच ईडब्ल्यू एस ला फक्त या चारच जागा आहेत का, किंवा ओबीसी ला फक्त ह्या आठच जागा आहेत का, यामध्ये किती जागा आणखी ऍड होऊ शकतात ह्याच ऍड मधल्या, त्या मी तुम्हाला इथं पुढे जाऊन सांगणार आहे. तर सध्या तरी या एवढ्या जागा अशा पद्धतीनं आहेत. त्यानंतर जर बघितलं आपण तर वेतन श्रेणी जो आहे कनिष्ठ अभियंताची ही पोस्ट आहे यस चौदा, यस चौदा म्हणजे इथं जे दिसत आहे तुम्हाला अडतीस हजार सहाशे बेसिक आहे. हे टेंटेटिव्ह ढोबळ मानानं जर बघितला तुम्ही तर याला एक याच्यामध्ये एक पन्नास ते साठ टक्के जे आहेत एक्स्ट्रा म्हणजे पकडू शकता तुम्ही ह्याच्या, म्हणजे दीडपट ढोबळ मानानं जर सांगायचं झालं तर दीडपट जे आहेत या ह्याच्यामध्ये तुमच्या जागा असतील. ठीक आहे, निगेटिव्ह मार्किंग बद्दल कुठेही दिलेलं नाही. ठीक आहे, त्यामध्ये बघा आता ज्यांच्यावर केसेस सुरू आहेत काय आहे तर तिथं ती इन्फॉर्मेशन त्यांनी फॉर्म भरतानाच विचारलेली असते, तिथं तुम्ही सगळी तुमची डिटेल्स आहे ते फिल करा. अलाव केलं तर ठीक आहे, नसेल तर मग तुम्हाला फॉर्म देता एक्झामिनेशन देता येणार नाही. सो ते तुम्ही सेन्सिटिव्हिटी काय होती त्या केसची, त्या केसची सेन्सिटिव्हिटी काय होती त्यावर हे डिपेंड राहतं. ठीक आहे, यामध्ये जर बघितलं आता सगळ्यात मोठा बदल जो आम्ही तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलेलो आहोत की इथं चेंज काय झालेला आहे, तर इथं तुम्हाला फक्त आता डिग्री किंवा डिप्लोमा असणं गरजेचं आहे. एक्सपिरियन्सची जी अट होती ती आता इथून काढून टाकली. हे खूप आधीपासून आपण सांगितलेलं आहे तुम्हाला, खूप आधी अगदी चार पाच महिन्यापासून सांगत आहोत की नवीन ऍडसाठी एक्सपिरियन्स असणार नाही. सो इथंही तुम्ही जर बघितलं तर एक्सपिरियन्स जी तीन वर्षाची अट होती ती इथं रिमूव्ह केलेलं आहे. फक्त तुमचा डिप्लोमा किंवा डिग्री या दोन्हीपैकी एक किंवा दोन्ही असतील तर चांगलीच गोष्ट आहे. डिप्लोमा कम्प्लिटेड किंवा डिग्री कम्प्लिटेड किंवा डिप्लोमा कम्प्लिटेड आणि डिग्री सुरू आहे असेही कॅन्डिडेट असतील, diploma completed degree completed eligible असणार आहेत. कुठलेही यामध्ये असेल तरी चालेल. इथं रेफरन्स पण दिलेला आहे त्यांनी, जो चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस ला रिवाइज्ड जो काही त्यांचा जी आर आला त्याचाही रेफरन्स त्यांनी इथं दिलेला आहे.
आता वयोमर्यादा जे आतापर्यंत आपला असायचं अडतीस तिथं आलेला होतो आपण, म्हणजे जे दोन वर्षाची जी सूट होती ती एकतीस डिसेंबर पर्यंत होती फक्त. सो तो जी आर आता इथं ऍप्लिकेबल असणार नाही. त्यामुळे आधीचा रूल होता अडतीस आणि मागासवर्गीयमध्ये त्रेचाळीस, आणि जे दिव्यांग असतील किंवा माजी सैनिक असतील, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त यांच्यासाठी पंचेचाळीसची जी अट आहे तो रूल आपला जुना जो रूल होता तो इथं परत ऍप्लिकेबल असणार आहे. आता निवड पद्धतीमध्ये सगळ्यात महत्वाचा जो प्रश्न इथं क्वेश्चन म्हणजे महत्वाचा जो फॅक्टर असणार आहे तर तो असणार आहे पंचेचाळीस टक्केचा क्रायटेरिया. तुम्ही कुठल्याही कुठल्याही कॅटेगरीचे असू दे, तुम्हाला मिनिमम किती टक्के असले पाहिजेत, फोर्टी फाय पर्सेंट म्हणजे दोनशे पैकी नव्वद मार्क जे आहेत हे असणं गरजेचे जे आहेत. बाकी मग परीक्षा ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे, वेगवेगळ्या सेंटरवर होणार आहे, या सगळ्या गोष्टी इथं सांगण्यात आलेल्या आहेत निवड पद्धतीमध्ये. बट सगळ्यात महत्वाचा फॅक्टर इथं काय असणार आहे की फोर्टी फाय पर्सेंट तुम्हाला मार्क असणं गरजेचे आहेत. ठीक आहे, आज सांगितलं मी तुम्हाला कॉपी केस बद्दल. ओके, कॉपी केस बद्दल सांगितलेलं आहे. मग यामध्ये तुम्हाला आत्ता तरी कुठले कागदपत्र लगेच लागणार, बट हे सगळे शैक्षणिक अर्हता असेल, अनुभव आता इथं ऍप्लिकेबल नाही, त्यामुळे हे अनुभवला तुम्ही जरी स्किप केला तरी चालेल. जाती प्रमाणपत्र असेल, जात वैधता प्रमाण, हे सगळ्या कागदपत्रांचा एक सेपरेट व्हिडिओ आपला नक्की होईल, त्यामध्ये तो तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन सांगण्यात येईल. त्यानंतर वेबसाईट कुठं असणार आहे तर त्याच वेबसाईटवर जायचं आहे तुम्हाला अर्ज भरण्यासाठी, pmc डॉट जीओ. तिथं तुम्हाला एक टॅब दिसेल, त्या टॅबवरून तुम्ही I B P एसचा जो प्लॅटफॉर्म असतो तिथं डायरेक्टली जाल आणि तिथं जाऊन तुम्ही फॉर्म फिलिंग जे आहे जे आजपासून सुरू होणार आहे तिथं तुम्ही जाऊन हे फॉर्म प्रोसेस करू शकता. आता यामध्ये काय करायचं आहे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला, तर या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला तुमचं प्रोफाईल तयार करायचं आहे. प्रोफाईल तयार केलं की सगळे अप्लाय करायचं आहे त्या पोस्टला. आणि यासाठी जे सर्वसाधारणपणे सगळ्याच ठिकाणी असतं की एक हजार रुपये आणि नऊशे रुपये अशा पद्धतीनं ही जे काय तुमचं फीज आहे ते फीज असणार आहे. माजी सैनिक असेल, दिव्यांग माजी सैनिक असेल यांच्यासाठी जे शुल्क आहे हे माफ असणार आहे तुमच्या. बाकीच्या कॅन्डिडेटसाठी हे एक हजार आणि नऊशे ही फीज सगळीकडे असते तशा पद्धतीने असणार. आता सगळ्यात महत्वाचा महत्वाचा फॅक्टर बघा, यामध्ये जर बघितलं आपण तर परीक्षा पद्धत जी आहे ही कशी असणार आहे, तर इथं हा सिक्स्टी फोर्टी जसा आधी पॅटर्न होता सेम तसाच आहे. सिक्स्टी फोर्टी जसा आधी पॅटर्न होता सेम तसाच आहे. मराठी पंधरा, इंग्रजी पंधरा, सामान्य ज्ञान पंधरा आणि बौद्धिक चाचणी पंधरा अशा पद्धतीने हे साठ असतील तुमचे. लेवल कुठल्या दर्जापर्यंत नॉन टेक्निकलची प्रॅक्टिस करायची आहे तुम्हाला, तर उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या दर्जा समान, म्हणजे थोडक्यात बारावी लेवलचं. मग क्वेश्चन कुठले प्रॅक्टिस करायचे तुम्हाला, याच्या आधी बारावी लेवल नॉन टेक्निकल असणारे ज्या एक्झामिनेशन झालेले आहेत त्या लेवलचे तुम्हाला प्रॅक्टिस करायचे आहे. ठीक आहे, बारावीची लेवल जी असणार आहे त्या लेवलपर्यंत तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. त्यामध्ये हे इंग्लिशमध्ये पण असेल, मराठीमध्ये म्हणजे मराठी मराठीतच, इंग्लिश इंग्लिशमध्येच, पण जीएस आणि ॲप्टिट्यूड जे आहे हे मराठी इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये पण असेल. सो या ठिकाणी साठ क्वेश्चन्स आहेत, एकशे वीस मार्क आहेत, दोन तासांचा वेळ आहे आणि ऑब्जेक्टिव्ह टाईप हे क्वेश्चन्स असणार आहेत. निगेटिव्ह मार्किंग इथं कुठेही सांगण्यात आलेलं नाही, प्रश्नपत्रिकेत प्रत्येक क्वेश्चनला दोन मार्कावरच इथं सांगितलेलं आहे. अभियांत्रिकी विषयाशी संबंधित म्हणजेच आपलं पदवी किंवा पदविका दोन्ही म्हणलेलं आहे त्यांनी, त्यामुळे थोडेसे चांगली तयारी करताना डेप्थ लेवललाच करा. चाळीस प्रश्न असणार आहेत जे इंग्रजीमध्येच असतील फक्त आणि ऐंशी मार्कासाठी असणार आहेत. हे आहे तुमचा एक्झामिनेशनचा पॅटर्न. ठीक आहे, आता जे ऍड आलेले आहेत त्याचा पहिला अभ्यास करा, पुढच्या ऍड येणारच आहेत. जे समोर आहे त्याचा अभ्यास करा. डब्ल्यू सी डी आहे, हे आहे, याचा पहिला चांगला पद्धती एम I D सीचे आहे, तर हे पहिल्यांदा करा. आता बघा थोडंसं ओव्हरव्ह्यू सांगतो. आता एक्झामिनेशन डेट काय असू शकते, तर इथं आपण अंदाज बांधू शकतो. लास्ट टाइम जुलैमध्ये ही ऍडव्हर्टाइजमेंट आली होती, वीस जुलैला लास्ट टाइम ऍडव्हर्टाइजमेंट आली होती दोन हजार बावीस मध्ये, आणि एक्झाम जी आहे ही ऑक्टोबरमध्ये झाली होती. म्हणजे एक तुम्हाला जर बघितलं तर दोन, जर यामध्ये बघितलं आपण तर आठ दोन महिन्यापेक्षा एक साधारण थोडासा जास्त तुम्हाला वेळ मिळाला होता लास्ट टाइम, म्हणजे एक अप्रॉक्सिमेटली अप्रॉक्सिमेटली टू मंथच्या आसपास तुम्हाला इथं दोन मंथ आणि पुढे एक दहा बारा दिवस अशा पद्धतीचा हा वेळ, म्हणजे सत्तर ते पंच्याहत्तर दिवसामध्ये लास्ट टाइम ही एक्झामिनेशन झाली होती. आताही तुमचं टार्गेट ठेवताना दोन महिन्याचंच ठेवा, दोन महिन्यानंतरच ही दोन महिन्यामध्येच ही एक्झामिनेशन होणार आहे असं टार्गेट ठेवा. म्हणजे आता जर आपण बघितलं तर सोळा जानेवारी आहे, ठीक आहे. सो फेब्रुवारी असेल, मार्च असेल, मार्च ते एप्रिलमध्ये ही एक्झाम मार्चमध्येच कन्सिडर करा तुम्ही, जास्त पण पुढे जाऊ नका. फेब्रुवारी झालं झालं लगेच मार्चमध्ये एक्झामिनेशन असेल असं टार्गेट ठेवून अभ्यासाला लागा. त्यानंतर आणखी एक महत्वाची गोष्ट बघा, लास्ट टाइमच्या ज्या जागा होत्या तर या एकशे पस्तीस जागा होत्या, एकशे पस्तीस जागा होत्या, ज्यामध्ये सर्वसाधारण म्हणजे ज्या आता दहा दिसत आहेत तर त्या इथं सोळा होत्या. माजी सैनिक अंशकालीन यामध्येही लास्ट टाइम जागा होत्या. आता मी तुम्हाला सांगतो की जागा ज्या आहेत या थोडंसं मी मागचे रेकॉर्ड सगळे चेक केले आणि ते तुमच्यासोबत मी घेऊन येत आहे, जे प्रूफ आहेत मागच्या वेळचे. सो हा कट ऑफ असा होता, एकशे बासष्ट कट ऑफ होता सोळा जागांसाठी, एकशे चव्वेचाळीस होता हा ओपन फिमेलचा होता. अशा पद्धतीनं कॅटेगरी वाईज हे सगळे कट ऑफ होते. ईडब्ल्यू एस मध्ये बघितला तर एकशे अठ्ठावन्न होता, त्यानंतर ओबीसी मध्ये बघितला तर एकशे छप्पन होता. हे लास्ट टाइमचे तुमचे कट ऑफ आहेत, ठीक आहे. आता काही इम्पॉर्टंट पॉईंट्स, जे जागा मी म्हणत आहे तुम्हाला की जागा ज्या दिसत आहेत त्यामध्ये काही ऍड होऊ शकते का, तर बघा काही इम्पॉर्टंट पॉईंट. लास्ट टाइम जर तुम्ही बघितलं तर टॉपरचे जे मार्क आहेत पहिल्या पाच टॉपरचे, तर पहिला टॉपर तर एकशे ऐंशीचाच होता, त्यानंतर सलग एकशे सत्तर, एकशे सत्तर, एकशे सत्तर, एकशे सत्तर हे असे तुम्हाला मार्क इथं बघायला मिळत आहेत. सो हे आउट ऑफ टू हंड्रेड होते, ठीक आहे. आउट ऑफ टू हंड्रेड हे मार्क्स इथं तुम्हाला बघायला मिळत आहेत. आता मग तुम्हाला यामधून टार्गेट ठेवायचं आपल्याला इतक्या मार्कपर्यंत कसं जायचं, ठीक आहे. हा कमेंट तुमच्या बघूयात, काय कमेंट बघूयात. कॉपी केस नाही आहे, बरं काय आहे मग, कुठली केस आहे सांग. चला तुमचे काय डाऊट्स असतील तर इथे चॅट ऑप्शन मध्ये तुम्ही विचारू शकता, शेवटी मी तुम्हाला सांगेन. टार्गेट बघा आता कॅन्डिडेटचं, हे पहिली केस होती, खूपच एक्सेप्शनल केस होती, एकशे ऐंशी मार्क होते जे टॉपर्स होते पहिले जे, ठीक आहे. नंतर सगळे एकशे सत्तर आहेत. आता टार्गेट बघा कसं ठेवायचं आहे तुम्हाला. मराठी लँग्वेजमध्ये बऱ्यापैकी तुम्ही जर बघितलं इथं तीस पैकी जर बघितलं तर चोवीस ते अठ्ठावीस मार्क तरी तुम्हाला मिळाले पाहिजेत, ठीक आहे. इंग्लिशमध्ये जर बघितलं तर बऱ्यापैकी इंग्लिशमध्ये सोपा लेवलला आला होता, त्यामुळे सगळ्यांनाच टॉपरना अठ्ठावीस मार्काच्या आसपास पडलेले होते जे टॉपर्स होते ते, ती तीस पैकी तीस पण काही जणांना पडलेले आहेत तिथं. जीके जर बघितलं आपण तर जीके मध्ये बऱ्यापैकी अठरा ते वीस इतके तरी मार्क तुम्हाला असणं गरजेचे आहेत. ठीक आहे, आणि तुमचं जे ॲप्टिट्यूड रिझनिंग असतं तिथं बऱ्यापैकी परत ॲप्टिट्यूड रिझनिंग जे आहे तिथं बऱ्यापैकी चोवीस, सव्वीस, बावीस म्हणजे सव्वीसच्या आसपास मार्क जे आहेत हे बऱ्यापैकी इथं दिसत आहेत. काय जणांना तीस पैकी तीस पण आहे. ठीक आहे, हे झालं नॉन टेक्निकल. ह्या हे टार्गेट ठेवा तुमचं, हे मार्क टॉपर मध्ये येण्याचं टार्गेट ठेवा. टेक्निकल मध्ये जर बघितलं आपण, टेक्निकल मध्ये जर बघितलं तर टेक्निकल मध्ये बऱ्यापैकी तुम्हाला ऐंशी पैकी जे आहेत हे बहात्तर, चौऱ्याहत्तर, शहात्तर, चौऱ्याहत्तर म्हणजे जवळपास चौऱ्याहत्तरच्या आसपासचं टार्गेट आहे, चौऱ्याहत्तरच्या आसपासचं टार्गेट आहे ऐंशी पैकी. हे जर असं टार्गेट ठेवलात, ठीक आहे, तर सांगताना तर त्यांनी आता इथं म्हणताना बौद्धिक चाचणी म्हणलेलं आहे थिंक. ठीक आहे, बौद्धिक चाचणी फक्त म्हणलेलं आहे. सो तुम्ही प्रॅक्टिस करताना दोन्ही करा, कारण बऱ्यापैकी रिझनिंगचंच प्रोपोर्शन जास्त राहतं क्वांटपेक्षा. बट तुम्ही बाकीच्याही एक्झामिनेशन देत आहात तिथंही दोन्हीही असतं बऱ्यापैकी. सो प्रॅक्टिस करताना दोन्ही करा, दोन्ही केल्यावर कधी चांगलं राहील. ठीक आहे, सो हे असं टार्गेट तुम्ही ठेवा डोळ्यासमोर, कारण थोडंसं या केसमध्ये कसं असणार आहे, कट ऑफ हाय जाणार आहे, तर निगेटिव्ह मार्किंग नाही, परत एक्सपिरियन्सची अट काढून दिल्या तर पुणे महानगरपालिकेची ही ऍड आहे, पुणे महानगरपालिकेची ही ऍड असल्यामुळं कॉम्पिटिशन तगडं असणार आहे, चांगल्या पद्धतीचं कॉम्पिटिशन असणार आहे. जागा जर बघितलात आपण तर थोड्याशा बाकी ज्या आपण एक्झामिनेशन आता दिल्या, पीडब्ल्यू डी असेल, डब्ल्यू सी डी येणारी असेल, त्याच्या कंपॅरिझनने जागा थोड्याशा कमी आहेत. त्यामुळे तुम्हाला जर ह्या स्पर्धेत टिकायचं असेल तर टार्गेट जास्तच ठेवावं लागेल तुम्हाला. ठीक आहे, आता लास्ट टाइम जे वन सिक्स्टी टू होतं तर तुमचं टार्गेट आत्ताच्या एक्झामिनेशनमध्ये एकशे सत्तर प्लस असणं गरजेचंच आहे. एकशे सत्तर प्लस टार्गेट असणं गरजेचं. त्यासाठी काय करावं लागेल तर हे तर डेटा दिलेला आहे बघा, लास्ट टाइमचा मी सर्च करून अनालिसिस करून आणलेला डेटा आहे. सो हे असं टार्गेट ठेवा, हे जर असं जर असेल तरच तुम्ही ह्या लिस्टमध्ये अशा येऊ शकता. ठीक आहे, तर हे झालं थोडंसं लास्ट टाइमचा अनालिसिस. सेकंड पॉईंट जो अनालिसिसचा आहे लास्ट टाइमच्या, तर लास्ट टाइम ज्या तुम्हाला जागा बघायला मिळत होत्या, ज्या मगाशी दाखवल्या मी, या जागा दाखवल्या लास्ट टाइमच्या सोळा इथं होत्या, बट इथं बघा अंशकालीनच्या पाच जागा होत्या. ठीक आहे, लास्ट टाइम अंशकालीनच्या पाच जागा होत्या. आता जो फोर्टी फाईव्ह पर्सेंटेजचा क्रायटेरिया आहे, फोर्टी फाईव्ह पर्सेंटेजचा जो क्रायटेरिया आहे हा सगळ्यांना ऍप्लिकेबल आहे. सगळ्या कशातून सुद्धा तुम्ही फॉर्म भरा, पंचेचाळीस टक्के जे आहे ते असणं गरजेचे आहे. मग सपोज असे कॅन्डिडेट मिळालेच नाहीत पंचेचाळीस टक्केचे, ठीक आहे, एकतर मुळात हे अंशकालीन असतील, माजी सैनिक असतील, लिमिटेड असतात अशा अशा या कॅटेगरीमधले स्टुडंट्स मिळणं, आणि त्यामध्ये परत त्यांना पंचेचाळीस टक्के क्रायटेरिया सक्सेस करणं हेही महत्वाचं असेल. मग सपोज त्यांना असे कॅन्डिडेट मिळालेच नाही तर काय होतं बघा, असं जर मिळालेच नाही तर ह्या जागा तुमच्या परत तुम्हाला ओपन याच्यामध्ये मिळतात. जसं की इथं तुम्हाला प्रूफ दाखवलेला आहे मी की अंशकालीन उमेदवार उपलब्ध न झाल्यानं बऱ्यापैकी सगळीकडे रिमार्क दिसत आहे तुम्हाला. मग ही जागा कोणाला गेली, ओपनला गेली. ठीक आहे, इथं बघा अंशकालीन उमेदवार उप-, उपलब्ध न झाल्यामुळे जागा कोणाला मिळाली, ओपनला. इथं पण बघा कोणाला मिळाली, ओपनला. इथंही कोणाला मिळालेली आहे, ओपनला. सो अशा पद्धतीनं त्या त्या कॅटेगरीमधल्या ज्या जागा आहेत ज्या इथं फिल झालेल्या नाहीत, जसं की इथं बघितलं तर आपण तर ह्या पाच जागा ज्या आहेत ह्या या ओपन मध्ये गेल्या. सेम तसंच सपोज ईडब्ल्यू एस मधून एखादा अंशकालीन मिळाला नाही तर हा ईडब्ल्यू एसच्या सर्वसाधारण मध्ये जाऊ शकतो. माजी सैनिक मध्ये नाही मिळाला तर तो इथं जाऊ शकतो. तर याच्यासाठी तुम्ही जुनं जे रेफरन्स आहे हा चेक करू शकता, जो मी तुम्हाला एक पेज इथं शो केलेलं आहे. ठीक आहे, त्यामुळं इथं जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी ह्या दहा जागा जरी दिसत असतील तुम्हाला तरी इथले जर कॅन्डिडेट मिळाले नाहीत, ठीक आहे, हे चार आणि पाच आणि तीन आठ, तर हे जर कॅन्डिडेट मिळाले नाहीत तर त्यातल्या काही जागा इथं ऍड होऊ शकतात. इथले कॅन्डिडेट जर मिळाले नाहीत तर हे जागा ह्यामध्ये काही ऍड होऊ शकतात. ठीक आहे, सेम तसंच इथंही ऍप्लिकेबल आहे. त्यामुळं ओबीसी असेल, ईडब्ल्यू एस असेल आणि ओपन जनरल असेल, इथं काही प्रमाणात जागा काही ऍडिशनल दिसतील. इथं पण आहे तुमच्या एस सी असेल, एस टी असेल, इथंही काही जागा आहेत. सो याही यामध्ये येऊ शकतात, ऍड होऊ शकतात जर तसे कॅन्डिडेट मिळाले नाहीत तर. तर हा प्रॉब्लेम जो आहे हा खूप महत्वाचा असणार आहे, हा एक फॅक्टर महत्वाचा असणार आहे, जो लास्ट टाइमचं प्रूफ इथं आपण तुमच्या समोर घेऊन आलेलो आहोत. ठीक आहे, हा गॅप असला चालतो, काही काही जणांचे फक्त कंप्लीट होणं गरजेचं आहे, बी पूर्ण कंप्लीट असणं गरजेचं आहे. आता सिलेबस तर दिलेला नाही, मग सिलेबस कोणता करायचा? ठीक आहे, सिलेबस तर दिलेला नाही, सिलेबस कोणता करायचा? तर हा करायचा, हा जो आपला स्टँडर्ड सिलेबस आहे, जे डिप्लोमाचे सब्जेक्ट्स आहेत बऱ्यापैकी, जे वारंवार आम्ही तुम्हाला सांगतो, तर हे जे इतर एक्झामिनेशन तुम्ही करत आलेला आहात तेच सब्जेक्ट्स इथं तुम्हाला करावे लागतील. जसं की बीसीएम असेल, मेकॅनिक्स असेल, सॉम असेल, टॉस असेल, एस ए असेल, स्टील स्ट्रक्चर असेल, कॉन्क्रीट असेल, आरसीसी असेल, प्रीस्ट्रेस्ड कॉन्क्रीट असेल, त्यानंतर सीपीएम असेल, survey, estimation, costing, valuation, irrigation, F M तुमचं हायड्रॉलिक्स आणि एफ एम असेल, जिओटेक असेल, ट्रान्सपोर्टेशन असेल. हे मोस्टली तुम्ही डॉक हर्बल विचार करू शकता लास्टला ठेवण्याचा. एन्व्हायरमेंटल म्हणजे डॉक हर्बल आणि एस ए हे थोडंसं स्किप किंवा लास्ट ठेवला तरी चालेल. ठीक आहे, यामध्ये हाय ट्रान्सपोर्टेशन मध्ये जे एलिमेंट्स येतात बऱ्यापैकी सगळे करावे लागतील तुम्हाला त्यामध्ये. ठीक आहे, सो जे इतर एक्झामिनेशन साठी तुम्ही करत असता तेच टेक्निकल मध्ये तुम्हाला करावं लागेल, कारण सिलेबस मेन्शन नाही, त्यामुळे सगळा जो सिलेबस असतो, सगळे जे सब्जेक्ट्स असतात हे करावं लागेल. आणि इथं कॉम्पिटिशन तुमचं ड्रीम असेल सपोज पुण्यामध्ये जॉब करण्याचं किंवा पुण्याच्या महानगरपालिकेमध्ये जॉब करायचा असेल तर त्या ठिकाणी तुमचा टार्गेट इथं जास्त असणार आहे, तुम्हाला चांगल्या खूप चांगल्या लेवलनं अभ्यास करावा लागणार आहे, खूप जास्त सब्जेक्ट्स कव्हर करावे लागणार आहेत. ॲव्हरेज फक्त सब्जेक्ट्स करून, महत्वाचे महत्वाचे फक्त सब्जेक्ट्स करून इथं उपयोग होणार नाही. एक एक मार्क महत्वाचा आहे, कारण त्याचं रिझन तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा मार्क्स टॉपरचे कसे आहेत, लास्ट टाइमचे टॉपरचे मार्क्स बघा कसे आहेत. सो खूप जास्त अॅक्युरेसी इथं मेंटेन करणं तुम्हाला गरजेचं आहे, तर नंतर तुमचे चान्सेस वाढतील. नॉन टेक्निकल मध्ये इंग्लिश जो स्टँडर्ड सिलेबस सगळीकडे असतो हे सगळं तुम्हाला कव्हर करायचं आहे. ठीक आहे, पंधरा असणार आहे त्यामुळे याला थोडंसं जास्त वेटेज आहे.
मराठीमध्ये सुद्धा स्टँडर्ड जो सिलेबस आहे हा सगळा करायचा आहे. त्यासोबतच जीके मध्ये चालू घडामोडी असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, अर्थव्यवस्था असेल, राज्यव्यवस्था असेल, पर्यावरण असेल, हे जीएस जीके मध्ये तुम्हाला करायचे आहेत. आणि I B P S pattern नुसार करायचं आहे. थोडंसं याच्या आधीचं जे व्हिडिओ आपले झालेले आहेत वेगवेगळ्या एक्झामिनेशनचं अनालिसिस, जसं की पीएमसीच असेल, pmc पण आयबीपीएस यांनीच कंडक्ट केली होती. जेडपी जे आहे आता जेडपीची जी एक्झामिनेशन होती ही ही त्यांनी आयबीपीएस यांनीच कंडक्ट केली होती. सो त्याचे व्हिडिओ आपले बघा, पेपर कसा होता, मुलांनी जे सांगितलेलं आहे त्याचा अनालिसिस बघा, जेणेकरून तुम्हाला आयबीपीएस पॅटर्न काय आहे हा समजून जाईल. कारण आयबीपीएसचे जे पेपर आहेत हे पेपर बाहेर येत नाहीत, त्यामुळे तुम्हाला जे मेमरी बेस्ड मुलं सांगत आहेत, मेमरी बेस्ड क्वेश्चन सांगत आहेत, जो ट्रेंड सांगत आहेत तोचा त्याचाच अनालिसिस तुम्हाला करावं लागेल. सो लॉजिकल ॲबिलिटी बघा, तुम्हाला परत सांगितलं बघासारखे की दोन्ही करण्याचा ट्राय करा, रिझनिंग आणि क्वांटी काय केलं तरी तुमचं वाया जाणार नाही, दुसऱ्या कुठल्या तरी एक्झामिनेशनमध्ये उपयोगी पडणारच आहे. ठीक आहे, तर ही असं एक जी महत्वाची अपडेट होती, तर ते अपडेट मी तुमच्यासोबत घेऊन आलेलो आहे. त्यासोबतच काही पास्ट रेकॉर्ड्स होते, पास्ट रिक्रुटमेंटचे प्रूफ होते, तेही तुमच्यासमोर सादर करण्यात आलेले आहेत. हे जोडून तुमचे जर काही आणखी डाऊट्स असतील तर इथं विचारू शकता, किंवा ह्या एक्झामशी रिलेटेड, ठीक आहे, किंवा आपल्या स्पर्धा परीक्षेच्या रिलेटेड काही डाऊट्स असतील तर विचारू शकता, किंवा आपल्याला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. ऑलरेडी pmc ची बॅच आपली सुरू झालेली आहे. सो तुम्हाला काही मुलं अशा असतात की डिटेल ऍड येऊ देत मग ठरवतो, तर डिटेल ऍड आता आलेली आहे, तुमचा डिसिजन काय असेल तो घ्या आणि आपली बॅच जी आहे सुरू झालेली आहे, तर त्या संदर्भात दिलेले जे नंबर्स आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला पूर्ण बॅच बद्दलची जी इन्फॉर्मेशन आहे ही कळवण्यात येईल. ठीक आहे, इथं काही सोशल मीडिया आहेत आपले नंबर दिलेले आहेत, तुम्हाला टेलिग्रामचे चॅनल दिलेले आहेत, फेसबुक आहे, युट्यूब तर आहेच आपला आणि इन्स्टा आहे. सो इथं सुद्धा तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहू शकता. चला आता पेपर कधी होईल तर सांगितलं लास्ट टाइम दोन महिन्यानंतर झाला होता. सो आताही तसंच टार्गेट ठेवा की दोन महिन्याच्या आत पेपर होऊ शकतो, हे टार्गेट ठेवून तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. ठीक आहे, यस, नागपूरमध्ये पण येणार आहे ऍडव्हर्टाइजमेंट, त्यांचं पूर्ण बिंदी नियमावली असेल, जागा किती वॅकंट आहेत, मंजूर पदे किती जागा रिकामी आहेत, त्या सगळ्याचं डॉक्युमेंट बाहेर आलेलं आहे. सो जसं याचं आलेलं आहे सेम तसंच नागपूरचं सुद्धा येणार आहे भविष्यात. ठीक आहे, ओके, दोन महिन्यात होईल का प्रिपरेशन? फुल डेडिकेशन न करावं लागेल तुम्हाला, पूर्ण वेळ जर अभ्यास करत असाल पूर्णपणे तर पॉसिबल आहे. ठीक आहे, जिल्हा परिषदचा निकाल ह्या महिन्यामध्ये कधीही लागू शकतो, येत्या मोस्टली या आठवड्याभरातच लागू शकतो. एम I D सीच्या डेट्स ज्या आहेत ह्या लवकर जाहीर जाहीर होऊ शकतात, त्यामुळे एम I D सीचे प्रिपरेशन करणारे किंवा फॉर्म भरणारे त्यांनीही लक्ष ठेवा आणि रिव्हिजन सुरू ठेवा. एम I D सीच्या ऍक्ट जो आहे आपण सर्वप्रथम सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्रात जो ऍक्ट आहे तो ऑलरेडी आपण जशी ऍड आली होती तसा लॉन्च केली होती बॅच सागर खरे सरांची एक रुपयाला, तर ते आपले इन्फिनिटी स्पर्धा परीक्षाचं जे ऍप आहे तिथं आहे, तिथं जाऊन तुम्ही ते परचेस करू शकता अजूनही केली नसेल तर. ओके, चला आणखी काय असतील तर डाऊट विचारू शकता. सोलापूर महानगरपालिकेबद्दल काय आलेले आहे त्याची डेट म्हणत आहात का? त्याच्या डेटबद्दल अजून तर काय आलेलं नाही. पीडब्ल्यूडीच्या रिझल्टला मात्र थोडा अजून वेळ लागेल, तो इतक्या फास्ट जेडीपी सारखा लागणार नाही, कारण त्यामध्ये आता रिस्पॉन्स शीट तुम्ही जे आहेत तुम्ही दिलेले जे काय ऑब्जेक्शन्स आहेत ते प्रोसेस झालेले आता आता ते नवीन रिस्पॉन्स शीट जाहीर करतील, त्यानंतर तुमची मेरिट लिस्ट वगैरे प्रोसेस सुरू होईल. त्यामुळे थोडासा त्याला एक महिन्याचा तरी वेळ किंवा एक महिना तरी तुम्ही पकडून चला पीडब्ल्यूडी साठी. ठीक आहे. एक इयरचा स्थापत्य कोर्सचा या याच्यासाठी नाही चालणार, यासाठी तुम्हाला डिप्लोमा डिग्री जी आहे ही पूर्ण कंप्लीट असणं गरजेचे आहे. I S pmc cut off एकशे सत्तर प्लस पकडून चला, कारण बघा कट ऑफ हाय लागण्याचे रिझन काय काय तिथं, एकतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुणे महानगरपालिकेचे आड आहे, बऱ्याच मुलांना या रिजनमध्ये जॉब करायची पसंती असते, त्यामुळे खूप सारे विद्यार्थी फॉर्म भरतात. ठीक आहे, ह्या पहिलं रिझन, त्यामुळे कॉम्पिटिशन ऑटोमॅटिकली वाढणार आहे. सेकंड, जागा ज्या आहेत एकशे तेरा जागा आहेत, त्यामुळं ऑटोमॅटिकली वाढणारच आहे कट ऑफ तुमचा आहे. आणि थर्ड म्हणजे काय आहे की निगेटिव्ह मार्किंग नाही. आणि त्यात सपोज चौथा फॅक्टर, पेपर जर सोपा आला तर जे टॉपर असणार आहेत पहिले तेच तुमचे सिलेक्शन लिस्टमध्ये दिसणार आहेत. सो आता जे बघितलं होतं तुम्ही, आता मी ठराविक पोर्शनच घेतला, ऍक्च्युली पहिले पाचच घेतले होते, पाच मध्ये चार जण एकशे सत्तर वर होते, यावरून तुम्ही अझ्युम करा एक एकशे ऐंशी वर होते, त्यातले एक जण आहेत ते एकशे ऐंशी वर होते, चार जण एकशे सत्तर वर होते. यावरूनच तुम्हाला लक्षात येईल की कॉम्पिटिशन काय लेवलचं असणार आहे. ओके, बट कॉम्पिटिशन खूप जास्त आहे म्हणून अजिबात घाबरून जायचं नाही, गिव्हअप द्यायचं नाही, आपला बेस्ट द्यायचा आहे. ठीक आहे, आपण जर चांगल्या पद्धतीने अभ्यास केला, प्रामाणिकपणे कन्सिस्टंटली अभ्यास केला तर ते अचीव्ह होऊ शकतं. असं नाही आता हे मुलांनी जे एकशे सत्तर मार्क पडलेले आहेत ते काय कुठं दुसऱ्या ग्रहावरून आलेले आहेत का? नाही, आपल्यापैकीच आहेत. त्यांनी चांगल्या पद्धतीने त्यावेळेला अभ्यास केलेला आहे, रिवाईज केलेला आहे, कन्सिस्टंटली काम केलेलं आहे, म्हणून त्यांना एकशे सत्तर पडलेले आहेत. त्यामुळे कट ऑफ जास्त लागणार आहे, कॉम्पिटिशन जास्त असणार आहे म्हणून घाबरायचं गरज नाही, आपलं पूर्ण ताकद लावायची, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. ठीक आहे, येस. हा, असं बघा हे ओपनली सांगत आहेत, आता यांनी नाव दिलेलं नाही म्हणून ओपनली सांगू शकतात, हे स्वतःचं नाव लपवलेलं आहे म्हणून सांगू शकतात की कॉपी करून पास झालेलो आहोत. तर pmc कर सकता हूँ क्या मैं स्पोर्ट्स से फॉर्म ब्लेम वाला हूँ, प्लीज गाइड. यस, काय नाव ॲथलेट जे आहे तुम्ही, आता तुम्ही कसं पास होऊन गेलाय त्याचं काय माहित नाही आपल्याला, कॉपी करून पास झालाय का अभ्यास करून पास झालाय. आता मात्र तुम्हाला अभ्यास करावा लागेल, आता कॉपी वगैरे काही चालणार नाही, आता अभ्यास करूनच तुम्हाला सिलेक्शन मिळू शकतं. ठीक आहे, फक्त रिझनिंग आहे का सर ॲप्टिट्यूड आहे? तर रिझनिंगचं प्रमाण जास्त राहतं. ठीक आहे, काही टॉपिक्स मधून क्वांटिटीचं येऊ शकतं, बट जास्त प्रमाण रिझनिंगचंच असतं. तुम्ही करताना बऱ्यापैकी दोन्हीचीच तयारी ठेवा, सगळ्या एक्झामिनेशनला उपयोगी पडेल अशा पद्धतीनं तयारी ठेवा. ठीक आहे, स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक आणि कनिष्ठ अभियंता या दोन्ही पोस्टसाठी नागपूरमधून ऍड येणार आहे, दोन्हीसाठी सुद्धा येणार आहे. ठीक आहे, नागपूरमध्ये दोन्ही जरी बघितलं तुम्ही तर दोन्हीही रिक्त पदे आहेत, त्यामुळे दोन्हीच्या पण येतील. डिप्लोमाही चालेल आणि डिग्रीही चालेल, दोन्हीपैकी एक काहीही असले तुमचं कम्प्लिटेड तर दोन्ही असतील. निगेटिव्ह मार्किंग बद्दल कुठेही सांगितलेलं नाही, लास्ट टाइम पण नव्हतं, त्यामुळे निगेटिव्ह मार्किंग इथं असणार नाही मोस्टली. ठीक आहे, डिप्लोमा आहे एलिजिबल. चला आणखी काय आहेत का पॉईंट्स तुमचे? चला विद्यार्थी मित्रांनो, काय आणखी असेल तर सांगू शकता, नसेल तर मग आपण इथं थांबू. ह्या टॉपिकशी रिलेटेड बरेचसे आणखी सेशन जे आहेत हे अपकमिंग डेजमध्ये येतील. सो आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, टेलिग्राम चॅनलवर सगळ्या याच्या गाईडलाईन्स येतील तुम्हाला. W C D T C S conduct करणार आहे. Okay, P W D W R डीच्या रिझल्टला एक महिना लागेल का? येस, एक महिना लागू शकतो. गेटचं प्रिपरेशन सोडून डायरेक्ट रिक्रुटमेंटचं प्रिपरेशन चालू केलं. आता ह्या पाच सहा महिन्यासाठी तरी आकाश तुम्ही जो डिसिजन घेतलेला आहे तो चांगला आहे. ठीक आहे, कारण या पाच सहा महिन्यामध्ये राहिलेल्या ज्या ॲड आहेत मोठ्या मोठ्या ते येऊन जातील. ठीक आहे, त्यामुळे ह्या आत्ता सध्या तरी तुम्ही डायरेक्ट रिक्रुटमेंट जर तुम्हाला लगेच गव्हर्नमेंट जॉबमध्ये जायचं असेल तर हा हे वर्ष चांगलं, मागचं एक वर्ष तर होतंच, तुम्ही बघितलेलं आहे स्वतः, आणि हे एक वर्ष तर चांगलं तुम्ही आत्ता अभ्यास करा सरळ सेवेचाच. गेट मे बी तुम्ही ला नेक्स्ट इयर पण देऊ शकता, किंवा हे सगळं झालं एक तीन चार महिन्यामध्ये सगळे एक्झामिनेशन होऊन गेलं की परत गेटकडे तुम्ही जाऊ शकता. ओके, निगेटिव्ह मार्किंग बद्दल दिलेलं नाही. एम I D C सिव्हिलची last update काय आहे? एम I D सीचं संपलं सगळं फॉर्म फिलिंग वगैरे, आता हॉल तिकीट येतील. ठीक आहे, एम I D सीची लास्ट अप्लाय डेट काय आहे विचारत आहेत आदित्य, तर एम I D सीची ऍड येऊन बरेच दिवस झालेले आहेत, त्याच्या आता हॉल तिकीट येतील. ठीक आहे, त्याची डेट आता राहिली नाही, त्याच्या हॉल तिकीट येतील डायरेक्टली. ओके, हा येस, पुणे सिटी बद्दल सुद्धा विचारतील तुम्हाला जी के मध्ये, त्यामुळे त्याचे पण आपले व्हिडिओ आहेत पुणे सिटी बद्दलच्या सगळी इन्फॉर्मेशनशी रिलेटेड, तेही तुम्ही बघा जरूर. आणि थोडंसं पुणे जिल्ह्याची डिटेलमध्ये अभ्यास करा, कारण तिथं जी एस जी के मध्ये तुम्हाला त्या आपल्या पूर्ण पुणे जिल्ह्याबद्दलची इन्फॉर्मेशन विचारली जाऊ शकते. ठीक आहे, ओके, ठीक आहे. मग तुमचे तेच तेच प्रश्न आता परत येत आहेत की हिची ऍड कधी येणार, तिची कधी येणार. आज जशी हिची ऍड आली तशीच बाकीच्या पण ऍड एक एक दिवशी येणार. ठीक आहे, सो चला अभ्यास करत राहा. ऍड आहेत भरपूर, आता सध्या करंटली दोन आहेत या W C D P M C, M I D C already येऊन गेलेले, त्याची आता डेट पण आहे. याच्या भविष्यात तुमचे बी एम सी एक मोठी ऍड राहिलेली आहे आणि त्यासोबतच डब्ल्यू आर डी जी ची एक मोठी ऍड राहिलेली आहे आणि बाकी महानगरपालिकेच्या काही ऍडव्हर्टाइजमेंट आहेत. सो अभ्यास करत राहा, कन्सिस्टन्सी ठेवा. Thank you.